नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लक्ष्मीपूजनाच्या या मंगल दिवशी पारंपरिक आणि शुभ अशी सुरणाची भाजी. आपल्या संस्कृतीत प्रत्येक सणामागे एक अर्थ असतो आणि त्यातही लक्ष्मीपूजनाचं विशेष स्थान आहे, कारण या दिवशी आपण घरातील देवी लक्ष्मीचं स्वागत करतो, समृद्धी, शांती आणि सौख्याचं आवाहन करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी सुरणाची भाजी बनवण्यामागे एक सुंदर परंपरा आणि श्रद्धा दडलेली आहे. सुरण ही अशी भाजी आहे जी जमिनीत वाढते आणि जमिनीतून वर काढावी लागते, अगदी आपल्या मेहनतीने मिळवलेल्या संपत्तीप्रमाणे. म्हणून ती लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. चला तर मग आज या मंगल दिवशी आपण बनवूया शुभ, आरोग्यदायी आणि चविष्ट अशी सुरणाची पारंपरिक भाजी, जी आपल्या थाळीला आणि आपल्या घराला दोन्ही समृद्धीचा सुगंध देईल. तर सगळ्यात आधी आपल्याला सुरण कट करून घ्यायचा आहे. तर तो मातीमध्ये असल्याकारणाने त्यावर खूप सारी माती असते. तर वरचे जे साल आहे ते काढून टाकायचं आहे. हे जे वरचं साल आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपण आता कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सुरण हा कट करून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचा आहे आणि पहिलं पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे. त्याला खूप खाज असते आणि त्यासाठी आपल्याला सुरुवातीला कट करत असताना हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच कापायला सुरुवात करायची आहे. आणि असं पाण्यात टाकून ठेवायचं म्हणजे तो लवकर शिजतो, पाण्यात ठेवला नाही तर तो शिजणार नाही. तर सगळ्यात आधी आपण 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात काही खडे मसाले घालूया. एक मिरची आहे, थोडं जिरा आहे, 4 काळी मिरी आहेत, एक वेलची, 2 लवंगा आणि एक चक्री फूल. हे खडे मसाले आपण 2-3 मिनटं तेलावर परतून घेऊया. तर दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना तुम्हाला खूप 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 मनापासून शुभेच्छा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आता आपण 2 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, मध्ये स्प्लिट देऊन घेतलेल्या आहेत जेणेकरून ती अंगावर उडणार नाही. आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेतलेला आहे, मस्त बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूण छान असं कुटून घेतलेलं आहे तर ते टाकायचं आहे. छान असं परतून घेऊया 2-3 मिनटं. त्याच्यानंतर लालसर असा टोमॅटो बघून घ्यायचा, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लक्षात ठेवा की आपल्या चॅनलवर दररोज सकाळी 10च्या सुमारास, 10 ते 10:30च्या सुमारास व्हिडिओ येते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक आठवण करून देते की आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या अशा व्हिडिओज अपलोडेड आहे, जे की नाश्ता सिरीज, भाजी सिरीज, नवरात्रोत्सवामध्ये उपवासाचे पदार्थ भरपूर सारे बनवले, त्याच्यानंतर फराळाचे पदार्थही बनवले, ते सुद्धा जाऊन बघा. इथे मी काही मसाले घेतलेत, हळद आहे, लाल काश्मीरी पावडर आहे, घरचं लाल तिखट आहे, धनेपूड आहे, जिरेपूड आहे आणि किचन किंग मसाला आहे. डिटेलमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळं मेजरमेंट देईन, तिथे जाऊन तुम्ही सगळं लिहून घ्या जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. मसाले घातल्यानंतर हलकंसं मी परतलं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं जेणेकरून आपले मसाले आहेत ते जळणार नाही.
तर आता छान तर्री सुटलेली आहे. सुरण बघा पाण्यामध्येच ठेवून दिलेला आहे अजूनपर्यंत, कारण सुरण जर तुम्ही बाहेर ठेवला तर तो शिजत नाही, बिलकुल शिजत नाही लवकर, खूप वेळ घेतो. म्हणून भाजी जेव्हा परतायला घेऊ, जेव्हा तेलावर आपण सुरण टाकू तोपर्यंत आपल्याला भाजी पाण्यामध्येच ठेवायची आहे, पाण्यातून बिलकुल पण काढायची नाही. त्याच्यानंतर आपण तेलावर टाकायची आणि छान अशी भाजी आपली 2-3 मिनटं परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून छान 2-3 मिनटाची वाफ काढायची आणि बघा आता छान तर्री सुटलेली आहे. पुन्हा 2-3 मिनटं परतून घेऊया जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. आणि अशा प्रकारे आपण आज छान मस्त अशी सुरणाची भाजी करून बघतोय. लक्ष्मीपूजनाच्या शुभमुहूर्तावर तुम्ही ही भाजी बनवलीच पाहिजे, कारण हे शुभ आहे. सुरण म्हणजे लक्ष्मीपूजनाला शुभ मानलं जातं, म्हणून ही भाजी नक्की बनवा. तर आता आपण पाणी घातलेलं आहे, पाणी गरजेपुरतं घालायचं आहे. सुरणाची भाजी लवकर शिजते, फार काही वेळ लागत नाही. यामध्ये आता आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं हे मी डायरेक्ट गॅसवर फ्लेमवर भाजून घेतलं आहे. त्याच्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पाणी घातलेलं नाही. लगोलग लगेच आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साईडला बघू शकता किती छान तर्री सुटलेली आहे. तर काही खडे मसाले घातल्यामुळे ह्या भाजीची चव दुप्पट होते. तर अशा प्रकारे आपण आता मिक्स करून घेतल्यानंतर परत 2-3 मिनिटाचं झाकण ठेवूया, पण काढून बघूया. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. सुकी भाजी आपण बनवलेली आहे. तर अशा प्रकारे सुरणाची भाजी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपण एक तुकडा कट करून बघूया, तर आरामात तुटला जातोय, बरोबर आपली भाजी शिजलेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून मस्त अशी भाजी सर्व करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण बघितली लक्ष्मीपूजन विशेष झटपट अशी सुरणाची भाजी कशी करायची. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या सर्वच व्हिडिओ बघत चला. आणि ही सुरणाची भाजी तुम्ही नक्की बनवा लक्ष्मीपूजनाच्या शुभमुहूर्तावर. Thank you.